Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेतील प्रस्थापित नगरसेवकांच्या विरोधात समाजवादी पार्टीचे गांधीगिरी आंदोलन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका स्थापन होऊन तब्बल सत्तावीस वर्षे उलटली तरीही तिन्ही शहरातील मूलभूत समस्या सोडवण्यात प्रस्थापित नगरसेवक व महापालिका प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरले आहे. याच पार्श्वभूमीवर तसेच नवीन चेहऱ्यांना संधी मिळावी या मागणीसाठी समाजवादी पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष श्री नितीन मिरजकर यांच्या नेतृत्वाखाली गांधीगिरी पद्धतीने एक अनोखे आंदोलन करण्यात आले. तीन किंवा त्यापेक्षा अधिक वेळा नगरसेवक राहिलेल्या प्रस्थापित नगरसेवकांना गुलाब पुष्प अर्पण करून आपण आता थांबावे व नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असे आवाहन या आंदोलनातून करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात सांगली स्टेशन चौक येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. यानंतर कार्यकर्त्यांनी माजी महापौर श्री दिग्विजय सूर्यवंशी यांच्या निवासस्थानी भेट दिली, मात्र ते घरी नसल्याने भेट होऊ शकली नाही. पुढे माजी नगरसेवक श्री लक्ष्मण नवलाई यांच्या कार्यालयाकडे मोर्चा वळवण्यात आला. येथे त्यांना गुलाबपुष्प देऊन वार्डच्या शहराचा विकास झाला तेवढा पुरेसा असून आता आपण थांबा, तसेच विधानसभा निवडणुकीसाठी प्रयत्न करावेत व नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असा संदेश देण्यात आला. श्री नवलाई श्री नवलाई यांनी गुलाब स्वीकारून आंदोलनाचा सन्मान केला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी कुपवाड भागातील माजी नगरसेवक श्री विष्णू माने यांच्या निवासस्थानी भेट दिली, मात्र तेही घरी नसल्याने भेट होऊ शकली नाही. अशा प्रकारे तीन माजी नगरसेवकांच्या घरी भेट देत समाजवादी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठरलेल्या दिवशी आंदोलन यशस्वीपणे पार पाडले. या गांधीगिरी आंदोलनाबाबत अनेक नागरिकांनी जिल्हाध्यक्ष श्री नितीन मिरजकर यांना दूरध्वनीवरून आंदोलनाचे कौतुक केले व पाठिंबा दर्शवला. उलट प्रस्थापित नगरसेवक मात्र आंदोलनाच्या आगमनाची चाहूल लागताच घरी व कार्यालयात थांबण्याऐवजी बाहेर राहणे पसंत करत असल्याचे दिसून आले.